मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण खूप आवडेल, कारण की आजचा ब्लॉग आपला खूप इंटरेस्टिंग राहणार आहे आणि खूप धमाकेदार राहणार आहे, कारण की आज आम्ही मम्मीवर खूप डेंजरस prenk करणार आहे. तर बघूया आपण आता prenk आता मम्मीकडे जा गेल्यावरच. तुम्हाला मी सांगितलं असता prenk काय आहे, पण सांगितलं काय मज्जाच राहणार नाही, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट दाखवू की prenk काय आहे. मग तुम्हाला इंटरेस्टिंग पण वाटेल आणि मज्जासुद्धा येईल ब्लॉग बघायला.
तू चाल ना मग.
हा, थांबा आता, भाऊन ते येऊ दे, थांब. उठायची पळती, उठायची पळती सारखी नुसती.
जाऊ दे.
हा, किती लागलं ये?
जाऊ दे ग.
गप, नको रडू, गप. चल, दवाखान्यात जाऊ आपण. दिव्या, इकडे या बाईने पाय किती हाताला लावून घेतलं.
कोणी काय ग?
मानसी. बघ ना, बघ हे किती लागलं, बघ बरं आता काय करायचं?
बाई,
हा,
कुठे गेली होती ग?
शेडमध्ये.
काय करत होती शेड मध्ये?
गेली ती का अशी?
हा, काय लागलं पण ते?
बघ ना आता हे किती लागलं, हं?
पत्रा.
बाई, ते पप्पांना बघितलं तर पप्पा लय बडबड करतील आता.
आता मग किती
मग आता काय करू?
ते रक्त पण किती निघलं, जखम झाले, लय वेळेस लागलेलं दिसू राहिलं ते. आता
बघ ना किती लागलं आता हे कसं आता हे.
मी पप्पाला फोन करू का मग मी?
नको, पप्पा बोलतील मला.
थांब, त्यांना फोन करून बोलून घेते. नाही तू इथेच असतील पप्पा.
सर, कुछ दिन पहले मुझसे पंगा लिया है।
इथं सरकारी मग तरी जाऊन ये.
नको.
आज मुझे यहाँ उठा के लिया।
अहो, बंद असेल दवाखाना, 4ला उघडतो.
मैं कुछ भी नहीं इन्हीं से पूछ के देख लो।
तेव्हा काहीतरी बांध त्याला वाटलंच तर.
पूछ लेते हैं। ए, क्यों उठा कर लाए इन्हें?
पाय ग बाई, काय दिव्या, बघ ग.
थांब, काहीतरी आणते मी.
अबे, मेरे कहने पर तुझे मारकर यहाँ लाए हैं।
4 वाजता दवाखान्यात आहे वाटलंच तर.
इन्हें किसने भेजा ये देखने के लिए मैं इनसे मार खाकर तो तूने भेजा है, तेरे सामने उन्हें नहीं मारूंगा,
काहीतरी त्याच्यावर मलम लावून ये ना, काहीतरी बांध थोड्या वेळ.
काहीतरी आणते.
उनके सामने तेरी बैंड बजाऊंगा।
तेल लावू का त्याच्यावर?
हा.
त्याला काही नाही व्हायचं बाई त्याला.
मग कशाने लावू?
काहीतरी मलम बिलम मार.
जाऊ दे, तसंच लावा. जाऊ दे, तसंच लावा नका.
असंच लावू?
मला नको लावू, तसंच लावा.
ते चिटकन परत ते.
सुना नहीं इसने क्या कहा?
नाही ना.
तुम्हारे सामने मेरी बैंड बजाएगा।
बांध बाई, जाऊ दे.
चल आज 1 to 1 हो ही जाए। सब लोग पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, बोला ना, पीछे जाओ।
मी पप्पाला फोन करून बोलून घेते मी.
माझ्या फोनवरून करा.
हा.
तुमचा फोन चार्जिंगला आहे का?
वो तो अच्छा हुआ भाई ने बोला 1 to 1 लड़ेगा। क्या?
ना
ये सिगरेट कितने की?
10 रुपए की।
10 रुपए की। और जेब में कितनी पड़ी?
मम्मी तुला एक सांगू का मम्मी?
एक और है इसमें।
मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे
अगं तो prank होता.
काय सगळं
नहीं।
क्या बक रहा है?
तो हात लागला नाही का, आम्ही prenk करत होतो तुझ्यावर.
ये देख, मौत लिखी है इसमें, मौत।
असं राहतो का prenk? मी किती घाबरले. हा,
अगं जाऊ दे मम्मी.
और ये सैनिटरी पैड में जिंदगी।
काय जाऊ दे मम्मी, जोडून काढू का तुला?
आसमा, दो सिगरेट के पैसे से भाभी को ऐसी खतरनाक बीमारी जो महावरी के
अगं prenk करत होतो.
माझा पार इथं जीव जायला का म्हटलं, किती लागलं लेकराला.
पसंदीदा कपड़ा इस्तेमाल करने से हो सकती है, उससे बचा, और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारी से बचा सकते हैं।
दाखव,
यानी कि मौत के पैसे से दो जिंदगी खरीद
अहो खरंच लागलं नाही ते,
कुंकू लावलेला
सकते हो
कुंकू येते
आम्ही.
और एक अपनी सोच और पैसे।
तर हलून बघा,
खरं वाटतंय हे काय?
हीरोगिरी
हे कुंकू येते.
नाही, कुंकू आहे आम्ही.
ये पीने में नहीं, ये देने में।
किती येडी झालेली हा?
वहिनी पण होती माझ्यासोबत, ते वहिनी पण होती.
हा?
कसा वाटला आमचा prenk तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. बघा आमची मम्मी कसं,
कसा वाटला मग तुम्हाला आमचा prenk मम्मीवर केलेला? तुम्ही कमेंटमध्ये
आमची मम्मी लय घाबरली होती बघा माझ्या हाताला लागलेलं म्हणून. तिला माहीतच नव्हतं आम्ही काय केलेले ते.
हे दाखव तुझा हात. हे काही नाही हा बघा, हे कन्सिलर, कुंकू, लिपस्टिक बिपस्टिक लावून आम्ही केलं होतं.
कुंकू लाव असंच लावून घेतलं होतं.
वरतून थोडी माती बिती टाकली होती.
चाललं राहिली.
आमची मम्मी इतकी घाबरली होती ना, मार खायचीच बाकी होती फक्त. मी
एवढी भर झोपामध्ये आली दाखवू राहिली. हा.
ती देश झोपेतून उठलेलीच होती आणि लगेच मी बाहेरून आली, त्याच्यावरती जास्त.
समजलं तर असेलच आमचा prenk कशावर होत. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला prenk कसा वाटला. अजून तर काहीच नाही, मी तर नाही, माझं एवढं काही नाही, पण ही तर अजून लय मार खाणार आहे. अजून तर पप्पाला यायचं आहे, पप्पाला पण सांगितलेलं आहे, मी नाही हीच लय मार खाणार. व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. अजून आपला खूप मोठा ब्लॉग बाकी आहे, ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला.
आम्ही इथे येवल्याला चाललो होतो. रियांशला औषधं घ्यायची होती म्हणून चाललो होतो आम्ही येवल्याला.
मित्रांनो, आपण जसं येवल्याला गेलो होतो, पण येवल्याला भुरभुर चालू झाली होती, त्याच्या घरी यायच्या घाईघाईमध्ये मी ब्लॉग करायचे विसरून गेले. पण आता आपण ब्लॉगचा एंड करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.